आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
श्रीनाथ शिक्षण संस्था पुसेसावळी येथे हळदी कुंकू समारंभ उत्साहात पार पडला. श्रीनाथ शिक्षण संस्था पुसेसावळी संचलित कै संभाजी पवार प्राथमिक विद्यालय, NG Pawar primary school, Srinath माध्यमिक विद्यालय व श्रीनाथ फन स्कूल पुसेसावळी या शाळांच्या वतीनं पालक शिक्षक यांच्यातील संबंध दृढ होण्यासाठी शनिवार दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी आयोजित केलेल्या महिला मेळावा विविध उपक्रमांनी उत्साहात पार पडला. मकर संक्रांतीनिमित्त महिला पालकांकरता हळदी कुंकू व तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी खटाव पंचायत समितीच्या शिक्षण विस्तार अधिकारी सौ गायकवाड मॅडम, पुसेसावळीच्या सरपंच सुनंदा माळी, मुख्याध्यापक श्री विकास माने सर, दीपाली महामुनी मॅडम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा व सदस्य व माता पालक संघाचे अध्यक्ष, सदस्य, महिला पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी विद्यालयातील विविध स्पर्धेत यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थिनींचा फळांची रोपे देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ गायकवाड मॅडम यांनी स्त्रियांचं आरोग्य, स्वावलंबन, महिलांनी व्यवसायाकडे वळावं, आपल्या पाल्यावर चांगले संस्कार करावे, टीव्ही मोबाईलचे दुष्परिणाम या संदर्भात महिलांना मार्गदर्शन केलंय. महिलांसाठी संगीत खुर्चीचा खेळ घेण्यात आला. काही महिलांनी उखाणे घेतलेत. या प्रसंगी हळदी कुंकू देऊन वाण देण्यात आले. सर्व महिलांना सेट्रिस फाउंडेशन वरुड यांच्या वतीनं देण्यात आलेल्या विविध फळांची रोपं भेट देण्यात आली. त्या कार्यक्रमास शैनाजा मुल्ला madam, Anita Gadge madam, Rupali Pargaonkar madam, Deepali Pawar madam, Priya Bhosale madam, Ashwini Bhandare madam, Ashwini Gharge madam, Ashwini Gurav madam, Jankar madam, Fatima madam, Pratiksha Shinde madam, Kokate madam, Vidya Patil madam, Thorat madam, Priyanka Shendge, Sai More, Uttam Mahadik, Sharad Pawar, Ramesh Valvi sir, Shri Sandeep Jagdale sir आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलाय. तर मनीषा घारगे मॅडम यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलंय. सौ विद्याराणी कुंदुप मॅडम यांनी प्रस्तावना केली, तर पूनम कदम मॅडम यांनी आभार मानले. प्रतिनिधी सोनाली पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.